बदलापुरातील भाजपाच्या माजी नगरसेविका प्रमिला पाटील यांच्या माध्यमातून नेहमीच विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. अयोध्येतील राम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानंही त्यांनी प्रभाग क्रमांक 11मध्ये मोठ्या उत्साहात जणू काही दुसरी दिवाळीच साजरी केली. प्रमिला पाटील यांच्या माध्यमातून दिवाळीमध्ये दिवाळी पहाटचं आयोजन करण्यात आलं होतं. या उत्सवाला नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. त्याचप्रमाणे अयोध्येतील राम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं त्यांनी सर्वत्र दिव्यांची आरास करून दीपोत्सवही साजरा केला. यावेळी श्रीराम यांच्या प्रतिमेचं पूजन करून श्रीरामांची गाणी देखील लावण्यात आली होती. फटाक्यांची आतषबाजी व श्रीराम यांच्या घोषणा देत रामभक्त आनंद लुटत होते. यावेळी लहानग्या मुलांनी राम, लक्ष्मण, सीता, शबरी यांच्या वेशभूषा देखील सादर केल्या होत्या. त्यांच्या या उपक्रमाबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. यावेळी माजी नगरसेविका प्रमिला पाटील व नरहरी पाटील यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत.
नमस्कार, मी सौ प्रमिला नरहरी पाटील, वॉर्ड क्रमांक 11, माजी नगरसेविका. आज राम जन्मभूमीचं मंदिराचं जे आज हे झालेलं आहे, तर सगळ्यात सौभाग्याची गोष्ट आहे आणि आज या वॉर्डमध्ये सर्व नागरिकांनी उत्तम प्रतिसाद दिला आणि खूप मोठ्या संख्येने हजेरी लावली. प्रथम प्रतिमा पूजन झालं श्रीरामांचं, त्याच्यानंतर दीप प्रज्वलन झालं आणि सगळ्याच नागरिकांनी उत्साहाने एन्जॉय केलं. म्हणजे आजचा हा दिवस खरोखर लक्षात राहण्यासारखा, म्हणजे सुवर्णाक्षरात लिहून ठेवावा अशा प्रकारे साजरा झाला. सगळे उपस्थित झाले, श्रीराम भक्त सर्वच आले होते आणि त्यांनी चांगलं सहकार्य केलं. त्याबद्दल सर्व नागरिकांचे मी आभार मानते आणि त्यांना धन्यवाद देते. तसेच या कार्यक्रमात सहकार्य बऱ्याच मंडळींनी आमच्या वॉर्डामधले दिलेले आहे. देशमुख साहेब असतील, शिंदे सर असतील, तशीच माझी दोन्ही मुलं आदित्य पाटील, मयूर पाटील आणि माझे मिस्टर नरहरी पाटील, सर्वांनी हे सगळ्यांच्या सहकार्याने हा आजचा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडला आणि सगळ्या श्री राम भक्तांनी आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात उपस्थिती दाखवून सहकार्य दिल्याबद्दल सगळ्यांचे आभार आणि धन्यवाद. जय श्रीराम.
नमस्कार, मी नरहरी कृष्णा पाटील, माजी नगरसेवक, 11 वॉर्ड क्रमांक 11. आज जो रामोत्सव जो झाला, ती पंतप्रधान मोदींच्या याच्याने जी दुसरी दिवाळी जी साजरी करायची होती, खरोखरच आपल्या वार्डात तरी ही दिवाळी साजरी झाली आणि जगभर साजरी झाली. परंतु अपेक्षा नव्हती एवढी रामभक्त आणि वार्डातले माझे सर्व सहकारी, तसेच RSSची राम भक्त यांनी सुद्धा खूप मेहनतीने प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन अक्षता वाटल्या, दीपप्रज्वलन केलं आणि प्रत्येकाने सहकार्य केलं आणि ही जी एवढी जी उपस्थित होती ती खरोखर वंदनीय आहे आणि मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. जय हिंद.
तसेच यावेळी आलेल्या रामभक्तांनी आयोजक पाटील कुटुंबियांचं आभार मानलंय.
प्रमिलाताई आपला नगरसेवक आहेत, नगरसेविका आणि आपला पाटील नगरसेविका आहे, नगरसेवक. त्यांच्या या प्रयत्नाने दरवर्षीप्रमाणे या वर्षी एकदम जल्लोषात दुसरा दीपोत्सव आपण या राम प्रतिष्ठापनेच्या दिवशी संध्याकाळी करत आहोत. चांगला प्रतिसाद आहे सगळ्या नागरिकांकडून. वाड्यातले सगळे अगदी संपर्कात आलेले आणि ते सर्व मंडळी आज इकडे दीपोत्सवाला उपस्थित होते. असे वारंवार ही मंडळी चांगल्या आपल्या नगरसेविका मॅडम आणि नरे काका सुद्धा चांगल्या प्रकारे अगदी कार्यक्रम करत असतात आपल्या आपल्या वार्डमध्ये आणि सगळ्यांचा सहभाग त्याप्रमाणे सगळ्या वार्डातल्या नागरिकांचा असतो. आज हा दीपोत्सव झाला, आतषबाजी झाली, डीजे साऊंड, गाण्यांची मैफिल झाली, पण चांगलं अगदी सुरुवातीला अगदी वेशभूषा करत छोटे बालकसुद्धा राम लक्ष्मण सीता शबरीची पोरं चाललेले असे मुलं सगळे वेशभूषेत आलेली होती. त्याप्रमाणे चांगल्या मुलांना सुद्धा एक प्रोत्साहन या मार्गाने देण्यात आलं आणि असंच मला वाटतं गेट टुगेदर किंवा एकत्रीकरण या वार्डाचं व्हावं अशी अपेक्षा आहे आणि असंच चांगले कार्यक्रम या वार्डात घडो आणि वारंवार आम्ही सर्व याच्यात उपस्थित राहू अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीज मध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.